नमस्कार, मी सानिका रायरीकर, MN news मध्ये आपले मनापासून स्वागत. महिला मंडळ सभागृह, लोणावळा येथे अवघे गर्जे पंढरपुर आषाढी एकादशीच्या पूर्वसंध्येला भक्तिगीतांचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यात राजेश मेहता, राधेश्याम पाल, प्रिया मेहता यांनी आपल्या सुमधुर आवाजात विठुरायाला आपली भक्तिरूपी सेवा सादर केली. यात तुज मागतो मी आता, शोधीस मानवा, आरंभी वंदीन, माऊली तू विठ्ठल आवडी, देव माझा विठू सावळा, कानडा राजा पंढरीचा अशी भक्तिगीते गाऊन लोणावळेकर रसिकांचे मने जिंकले. यात माऊली माऊली करत उमा मेहता यांनी भक्तिमय वातावरण निर्माण करत सुंदर निवेदन केले. तर या गायकांना सुनील बोके, अतुल पटेकर, शिल्पा कोपरकर यांनी संगीताची सुंदर साथ दिली. या कार्यक्रमासाठी राजेंद्र चौहान आणि नंदकुमार वाळुंज यांचे सहकार्य लाभले. बालकलाकार यांनी विठ्ठल रखुमाईचा वेशात साक्षात पंढरी उभी केली. पाहूया याबाबतचा रिपोर्ट.
तुझनी अर्चनी पुण्यता लाभते दान धर्मातुनी. शोधे दिव्यता आपुल्या जीवनी, आंधळा खेळ हा खेळशी कुठवरी शोधिशी.
साकार मनी भाव दाटे आणि श्री गजाननाच्या चरणी पुढचं गीत आपण अर्पण करूयात. आरंभी वंदीन अयोध्येचा राजा.
आरंभी वंदीन अयोध्येचा राजा, आरंभी वंदीन अयोध्येचा राजा, भक्ताची आकाजा, भक्ताची आकाजा, आरंभी वंदीन अयोध्येचा राजा, आरंभी वंदीन अयोध्येचा राजा.
त्यांच्या हातात कमळ आहे, कारण कृष्ण अवतारात दैत्यांचा संहार केल्यानंतर श्रीकृष्णाने शस्त्र खाली ठेवली. श्रीकृष्णाचा दुसरा अवतार म्हणजेच पांडुरंग. त्यामुळेच भगवान श्रीकृष्णाने भक्तांच्या स्वागतासाठीच जणू हाती कमळ घेतले आहे. ऐकूयात पांडुरंगाच्या श्रीकृष्णाच्या कृष्णाच्या अवतारासाठी एक भक्तिगीत, केशवा माधवा.
केशवा माधवा तुझ्या नामात रे गोडवा, तुझ्या नामात रे गोडवा. केशवा माधवा तुझ्या नामात रे गोडवा.
असले तरी भक्ती हे भावदर्शन आहे. परमार्थात देवाच्या रूपाहूनही त्याचे नाव श्रेष्ठ आहे आणि नामाहूनही अंतःकरणातील भाव श्रेष्ठ आहे. भाव हीच भक्तीची गुणवत्ता आणि पूर्णावस्थाही आहे. अंतःकरण शुद्ध सत्वगुणांनी भरलं आणि ईश्वरासाठी त्याला आर्तता येऊ लागली की त्यास भाव म्हणतात आणि तोच दृश्यरूप झाला की त्याला भक्ती म्हणतात. तर असाच भक्तिरूप आनंद घेऊयात पुढील अभंगातून. विठू माऊली तू माऊली जगाची.
विठू माऊली तू माऊली जगाची, विठू माऊली तू माऊली जगाची, माऊली मूर्ती विठ्ठलाची, विठ्ठला माय बापा, विठू माऊली तू माऊली जगाची, विठू माऊली तू माऊली जगाची, माऊली मूर्ती विठ्ठलाची. प्रेम भाव विठ्ठल माऊली प्रेम भाव. विठ्ठल नामाचा रे हो, विठ्ठल नामाचा रे हो, प्रेम भाव विठ्ठल माऊली प्रेम भाव. तुटला संदेह, तुटला संदेह, प्रेम भाव. देव नामा विण नाही, देव नामा विण नाही.
नाही नामा
अशाच ठळक घडामोडी पाहण्यासाठी MN न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.